नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, आजचा व्लॉग आहे राजश्रीच्या दिराचं आप्पासू ही दीपक आप्पासू मोहिते, तुझ्यासाठी आहे हा व्हिडिओ आणि त्याच्या गावातल्या तिला साथ देणाऱ्या त्या लोकांसाठी हा माझा व्हिडिओ आहे खास. आणि नक्की बघा, तो माझ्या नवऱ्याची ना राजश्रीचा धीर दलिंद्र तो नव्हता वे राजश्रीचं हडपणार पैसे, ते पण तुम्हाला माहीत झाले. तो अजून दुबारा तो फॉर्म भरून पैसे काढून घेतलेला आहे राजश्रीच्या धीरानं, राजश्रीच्या मिस्टराचं जे करुणानं वारला आपला दादू ते जे. तर आज हा इतना कांड करून बसला इतका राजश्रीच्या धीराचं धीर म्हणायला पण लाज वाटते. ती स्वतः तोंडानं बोलून बोलून व्हिडिओ फेकून गेलेली आहे. सोशल मीडियानं पुरा बघितलेला आहे. मी तर जिवंत आहे, ती तर यातून यात नाही हाय ना, मी तर परकी पडीन, ती तर ही होती ना, त्याची वहिनी होती ना, तर तिनं तर स्वतःच टाकून गेलेली आहे. आणि तू काय म्हणतोयस माझ्या नवऱ्याची ही काढणार, तू य नोकरी घालवणार, दुसरं काय म्हणतोय हो नोकरी घालवणार आहे. अरे प्रधानमंत्री लागून गेलास का? माझ्या नवऱ्याला जे पद भेटलेलं आहे ना प्रधानमंत्रीनं दिलेलं आहे, तू दिलंस का? प्रधानमंत्री लागून गेलास का हरामी? आणि दुसरी गोष्ट, गावात जे जे तुझे सगळे गावाचे झालेत वाटतं हे जे एकत्र, कशाबद्दल गायूला वाटतं, गायूबद्दल तो कोर्टात आमच्याबद्दल केस टाकतोय. चल टाक, तुझी औकात बघते, चल टाक. आणि दुसरी गोष्ट, माझ्या दिराला तुझी औकात नाही रे, माझी फोन उचल की माझा फोन उचल, तुझ्यात एवढी हिंमत आहे ना. आणि हा व्हिडिओ सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जा, कारण तुझे इतके पुरावे माझ्यापाशी आहेत ना, कारण तू माझ्या बहिणीला काय छळ केला होतास त्याचा नवरा गेल्यानंतर असताना, ते सगळे पुरावे मला देऊन गेले आणि सोशल मीडियानं सुद्धा हे पाहिलेलं आहे. आज म्हणतो गायूला आम्ही कोर्टाकडून केस टाकून घेणार आहे का? तर ही आता तिला झोपेत मग आता उघडलंय वय रे. आजपर्यंत माझ्या भावाची मुलगी आहे म्हणून एक कॉल करून आला का? मी हजार वेळा फोन करून जाते तुम्हाला की तुमच्या ओळख ठेवा म्हणून का? तर आज आम्ही आजपर्यंत 3 वर्षाची आता पूर्ण होईल तर तिचं नाव नोंद केली नाही ह्या लोकांनी, इतके हरामी आहेत. तर म्हणतो की हिंगणगाद्याचे आम्हाला साथ देतात. कोण साथ देतात ना ते मी चांगली माहीत आहे मला. माझ्या गावात शेजारीचंच गाव आहे, माझ्या गावातल्या मुली कितीतरी त्या गावात दिलेल्या आहेत, तुझ्या गावातले सुद्धा माझ्या गावात आहे. तुझी करामत कशी आहे ती माझ्या बहिणीनं रगरगीत सगळ्यांना सांगून गेली, सगळ्यांना माहीत आहे आणि पुरं गाव ओळखतं तुला, तू किती नीच माणूस आहेस. आणि काय म्हणतोस, माझ्या दिराला फोन लावलाय, दिराला फोन लावून म्हणतो की आमची पोरगी आम्हाला सोडून जावा जावा म्हणाव, नाहीतर परिणाम वाईट होईल. अरे तुझ्यात हिंमत आहे, मी फोन लावते, उचल ना, उचल की फोन. का उचलत नाही? उचलत नाही फोन म्हणून आज व्हिडिओ बनवून तुला टाकते मी तुझ्याच नावाचा. तूच दलिंद्र आहेस, तूच आतापर्यंत ना नाग होता ढसणारा, तूच मेन आहे दिप्या. तर मी तुला सांगते आता ना माझ्या दिराला हे दीपक अप्पसू मोहिते, राजश्रीचा धीर, जो चोर चोर नव्हता का 50,000चा बिना सांगता राजश्रीला 50,000चा फॉर्म भरलेला. राजश्री रडत होती, त्याच्यामुळं त्रासमुळं डिप्रेशनमध्ये गेली की माझे मिस्टर गेले, त्याच्या नावानं ती असलं की मुलगी आहे मला, त्याच्या नावानं काय एफडी करीन, माझ्या मुलगीला होईल म्हणून ती रडून रडून याला हात पाया पडली होती की तेवढं भेटलं की माझ्या मुलीला. आम्ही भरलंच नाही, मी भाव नाही का रे, काय घातलंयस तू, तर नवस केलं होतंस. राजश्री दादू गेला तर तसाच दरवाजा असा खुलाच होता दरवाजा, तर ह्या दलिंद्र्यानं ना इकडं राजश्री राहायची, मागं लिंबू नारळ कलिकरणी लय करता हा लय, ह्याला काय जादू टोना सगळं ना राजश्रीच्या गहूमध्ये होतं, गव्हात टाकलेले या दलिंद्रानं. तू नवस केलं होतंस की जेव्हा भाव आणि वहिनी मरावी म्हणून, तर गेले तर ती काय थोडीशी ती जागा आहे ना त्याच्याबद्दल अशी करते, ती थोडी एवढीशी जरी असला ना दिप्या, तुला कधी सुद्धा मी सुट्टी नाही देणार. कारण का तू जे आज केलंय ना, तुझा परिणाम खूप बेकार केलंय. माझ्या नवऱ्याची नोकरी घालवतोय ना, तुझी अवकात आहे ना तेवढी तोंड खोल, आणि अवकात आहे तेवढं पाव तुझं पाय पाय आहे ना तेवढं पसर, आणि जास्त बोलू नकोस. काय तुझ्या हंगेमध्ये आहे रे तू तर स्वतःच्या भावाला मी पैसे दिले तुझ्या भावाला, ती माझा भाव माझा दाजी आहे. आम्ही किती 10 महिने तर झालेले लग्न होऊन, 7 महिने संपले ना 8व्या महिन्यात करुणाला दादू गेला. राजश्री 7 महिन्याची प्रेग्नेंट होती आणि दोन महिने फक्त आम्ही 10 महिन्यात काय ओळखलं, तू जन्माचा भाव असताना तुला पैसे घातलं नाहीस तू. मी माझ्या भावाला संतोषला पैसे दिला आईबाबाला की त्याला दाखवा दाखवा दाखवा. मग मी दिल्यानंतर माझ्या आईबाप सुद्धा इथून तिथून करून माझे पैसे करून माझ्या नवऱ्याचे, मी म्हणजे माझे मिस्टर ह्यांनी दिल्यानंतरच दाखवलंय ना. तुला म्हटलं कधी येऊन नाईटला राहा त्याच्यापाशी तर हिंमत थोडीशी दे, भाव आहेस तर काय म्हणायचंस, माझी मसरं आहेत गुरं आहेत, मी येत नाही का पैसे मागतेत म्हणून. आ काय जाऊन सांगायचं ह्यो इथं तिथं जाऊन फक्त बोल लांबनं तर जाऊन म्हणून याचा, अरे ह्याच दवाखान्यात जीजी वारली, अरे जीजी मिल्या, तुला तू जगणार नाही, पैसा पाण्यासारखा चाललाय. अरे त्या दिवशी तू सांगून आला ना परत, त्याच दिवशी तो गेला चांगला दाद्या हसून खेळून फोन मेसेज माझ्या त्या दिवशी बोलल्याला, ज्या दिवशी करुणाला तो करुणा वॉर्डमध्ये ह्याला पाठवलं त्या दिवशी असा बोलून आला, ह्या दिवशी तू काय जगत नाही. तो मग त्यानं इतकं दोसरा घेतला, तेवढ्यात 1-1.5 तासातच तो गेला गेला सोडून राजश्रीचा मिस्टर. ह्याचा भाव, याला भाव म्हणायचा पण लायकीचा नाही. आणि तू नवस तर केला होतास, कधी येऊन थांबलायस माझा भाव होता म्हणून? वहिनीला कधी बघितलंस? इतक्या दिवशी ती तडपडत होती, कधी तू येऊन बघितलंस? आज ती दोन्ही पण गेलेत, ही मुलगी आहे, त्याला कधी तुम्ही विचारलं, कधी फोन केला? मीच करते तुम्हाला, मीच करून विचारते. आणि आज काय म्हणतोय त्या पुरगीला मी कोर्टात केस. अरे तुझ्यात हिंमत आहे ना, चल टाक टाक, हिंमत आहे तर.
कसले तू झोपला होतास वे आतापर्यंत? कधी म्हणलास का की मी 1 रुपया तर देतो ना तर मी सांभाळतो? तुमच्या तोंडात ना कधी आलंय का? आलंय काय खर्च येईल थोडंफार मी? अरे तुमचं तर मी दलिंद्र्यानं तुमच्याबद्दल व्हिडिओ सुद्धा टाकून गेली तुझ्याबद्दल, आणि तू बोलतोयस होय एवढा मोठा. दीपक आप्पासू मोहिते राहणारा हिंगणगाद, हे राजश्रीचं दीर आहे. लाज वाटते माझ्या बहिणीचं दीर म्हणायला, आणि तू माझ्या मुलीसाठी असं बोलतोयस होय? तुझ्या भावाची मुलगी आहे ना, तू म्हणतोस ना माझ्या धीराला. अरे तिथं का कॉल करतोय? त्यांचा काय संबंधच येत नाही, त्यांचं काय घेणं देणं ह्याच्यात, त्यांचा काय संबंध? त्यांच्याशी का बोलतोस? मी आहे ना, माझे मिस्टर आहेत, आम्हाला बोल ना की फोन कर. आणि मी करते. माझ्या दिरानं सांगितलं, दिराला सांगतो की त्यांना सांगा त्यांच्या नोकरीवर नोकरी घालवी. अरे प्रधानमंत्री लागून गेलास होय नोकरी घालवण्यासाठी? पोट भरून आण खा, पोट भरून आण खा, आण खा. या मुलीबद्दल माझ्या आईबापासोबत लढलेली आहे. 2 वर्ष मी येडी झालेली, डिप्रेशनमध्ये गेलेली. कारण का तिचं करिअर कसं मला कोण बनवतं, कुणाची अवकात कशी आहे ती मी ओळखून आहे. तुझी तर बिलकुलच नाही, तुझी अवकातच नाही. माझी बहीण तर अशी काढून गेली आहे ना, ठेवून गेली आहे. सगळं सबूत आहे माझ्यापाशी तुझ्याबद्दल. आणि मेन तूच आहेस. राजश्री पुढे याची तर काळा जादू टोना, गव्हात टाक, शाळवा टाक, त्याच्या घरात लपवती कर. आणि परत काय, राजश्रीचा दरवाजा तोडलायस राजश्रीचा, त्याच्यात आमच्या तिच्या दागिने होते. आईबापाने तुम्ही संतोषने एक व्हिडिओ बघितला टाकला असेल, बघितला असेल ना, तर त्या व्हिडिओमध्ये संतोषने नुसता व्हिडिओ बनवून टाकून दिलं. तो काय सुद्धा नाही, दरवाजा लावून आला घाबरून की बहिणीचं तसंच संसार पडला आहे, कसं बघू डोळ्यानं, म्हणून पाण्याची बॉटल पाणी पिऊन गेला दादू. तसंच दादू गेल्यानंतर त्या घरात ना राजश्री गेली ना आम्ही गेलो, तर दलिंद्रियानं राजश्रीचा टाळा तोडून स्वतः चोरी केली, त्याच्यातला सामान स्वतः चोरी केलेली आहे. तुझी ह्याचा परिणाम तुला इतका दिप्या, तू माझ्या कोर्टात तुझं गाव उभा राहिले ना तुझ्या संगतीला, तर घेऊन ये. कुठला कोर्ट आहे ना बोलाव, मला येते, जिथं बोलावतस नाही ये बोलावते, पण मी कायदेशीर मी चालू आहे. तुला सांगितलं नाही ना, आज सांगते डंक मारून, मी तुझ्याबद्दल कानून कारवाई केलेली आहे. मेन तूच आहेस आरोपी, माझ्या बहिणीचा पण आरोपी तू आहेस आणि तो तिच्या नवऱ्याचा पण आरोपी तू आहेस, ह्या मुलीचं पण कान करणारा तूच आहे. कारण का तेव्हा तू रिलेशन भरून फॉर्म भरला नव्हतास. भाऊ माझं रिलेशन दाखवायचं होतं, करोनामध्ये 50,000 भेटत होतं त्यावेळी, तू दाखवलं नाहीस, ते पैसे राहिले. आणि जी तुला पैसे भरताना त्या मुलानं तुला सपोर्ट केलाय ना, त्याची पण तू ते तर नॉर्मल नोकरीवर तू म्हणतोस ना कंपनी बिंपनीत आहेत, त्याची पण नोकरी बघ आता, ते त्यानं भरून दिलं, रिलेशन लावलं नाही, ते पैसे आले नाहीत, तर ह्यानं आत्ता भरून काढलंय आत्ता. आणि त्याच्या त्या पैशानं ह्यानं बाईक घेतली राजश्रीच्या मिस्टरा दादूच्या गायूच्या पप्पाच्या करुणानं वारले, त्याच्या पैशानं ह्यानं बाईक घेतली. मला सगळं माहीत झालं. आणि राजश्रीचा टाळा तोडून आतले दागिने पैसे दागिने काय असतील आपल्याला माहीत नाही, पण माझ्या पण वस्तू तुम्हाला म्हणलेलं आहे ना, मी मशीन घेऊन दिली, मी माझ्या बहिणीसाठी बहीण आहे म्हणून बहिणीचं काय असतंच की कर्तव्य, मी पण माझ्या वस्तू दिलेल्या आहेत माझ्या बहिणीनं त्यात ठेवलेले, माझ्या पण वस्तू चोरीला गेलेत माझ्या बहिणीसोबत. तुझ्यापाशी माझ्यापाशी पुरावे आहेत, माझ्या कुठले वस्तू होते आणि तुझी काय हरकत नव्हती. तू कोण आहेस रे ते दरवाजाचा टाळा तोडणारा? आता घे माझ्याकडून, तू तुला दाखवते. तू म्हणतोस ना माझ्यावर कारवाई करणार, तर मी केलेलं आहे दिल्लीत तुझ्यात कानुनी तुझ्यावर कारवाई, तूच आहेस मेन आरोपी, तुझ्यावरच कारवाई चालू आहे. कायदेशीर पोलीस येतील तुझ्यापाशी तुला उचलायला. आणि तुझ्यापाशी जो माणूस आज तू हो ना करत होता ना, शेजारी बसून माझ्या दिराला फोन लावलास त्यावेळी, तुझ्यात हिंमत एवढी आहे, जो शेजारी बसलेल्या माणसापाशी एवढी हिंमत आहे, तुला गाव साथ देत आहे, त्यांच्यात एवढी हिंमत आहे, तर मला फोन करून यायचं होतं ना. आणि ज्यांना ज्यांनी ज्यांनी तुला साथ दिली ना, तू कोर्टात घेऊन जा, मी टाकलेली आहे कोर्टात केस, जो शेजारी बसलेला त्या माणसाला मात्र घेऊन ये. कुठं? दिल्लीच्या कोर्टात मी केलेली आहे तुझ्यावर केस. कसली केस ती लगेच तुला कळली. एक नाही, तीन तीन चार चार केस तुझ्यावर टाकलेले आहेत, काय कशाचे तुला ती कळलंच. आणि दुसरी गोष्ट जी म्हणतो ना, पण आत्ता पैसे काढलं राजश्रीच्या मिस्टराचं करुणानं वारलेलं आणि गाडी घेतली का, तर आम्ही म्हणलं तरी पण म्हणलं मी राहून दे, काढायचं नाही, राहून दे राहून दे. ह्यो दलिंद्रात असाच आहे, मीच माझ्या तोंडीने आता बोलते, म्हटलं चांगलं चांगलं बोलू, राहून दे. आईबापाचं सासू सासऱ्याचं सगळं चांगलं झालं, यांचं पण चांगलं बोललं की काय होईल, म्हणून सगळ्यांना मी जोडून आणलं होतं. दलिंद्रा तू असं करतोय, तू हरामखोराच आहेस. माझ्या बहिणीला किती त्रास दिला, रात्री 1-1 वाजेपर्यंत रडवत होतास तू. सगळ्या बायकांबरोबर बोललेली सगळे रेकॉर्डिंग क्लिप आहे तुझ्याबद्दल की माझ्या दिरानं असं केलं असं केलं, सगळे आहेत तुझे पुरावे. मला पण बोलला होतास ना काय काय, ते पण आहेत ऑडिओ क्लिप माझ्यापाशी. आणि परत गायला काय म्हणतोय, कायदेशीर घेणार काय, माझ्या भावाची मुलगी आहे, पाठवून ठेव. अरे झोपला होतास वय, एक दिवस कधी फोन करून आलास का तू? असला ना समोर तुला दाखवलंस तर आता काय आहे, तू एक दिवस तरी फोन करून आलास का की बाबानो मुलगी कशी आहे? मीच फोन करून येते, त्याला कधी विचारत नाही. तू आलास, तुला पैसे दिलेले एवढा राग आहे, तू घ्यायचा नव्हता ना वाट खर्ची. एक सिग्नेचर मी भाव आहे म्हणून कसली कागदपत्र डोळ झाकून बसला होतास व्हय, बंद करून बसला होतास व्हय, असं तुला कळत नाही व्हय एवढं? आला होतास ना तू, विचारायचं म्हणायचं होतास एवढं तुझ्या म्हणतोस ना तू की पैसे घेतलेलं गावभर का सांगायचं. अरे मी तीच की, माझं मतलब हे होतं की एवढं तुम्ही 50,000 तू पैसे करुणाचं वारलेलं गाईच्या पप्पाचं पैसे सुद्धा घेतलंस तू, तरी पण म्हटलं जाऊ दे. घराचं पण तोडफोड केली, आतलं काय काढून घेऊन गेलंय चोर, सगळे गावातले तिथले सांगते चोर आहेस तू, ते पण म्हटलं जाऊ दे. तरी पण मी म्हटलं राहून दे म्हणून का नाही मी थांबा गाई बनत, तरी पण म्हटलं जाऊ दे राहून दे. आले पाहुणं, पाहुणचार करायचा असतो आणि दुसऱ्यांदा जाऊन त्याला का नाही हे पैसे. आता पाणी पावसाचं गरीबाचं तूच म्हटलं होतास ना माझ्यापाशी एक रुपया नाही, मी म्हटलं होतं त्यावेळी दे, तर काय म्हटलं तू एक रुपया नाही, हातावचं पोट. आज कुठनं जर तुझं जबान आली एवढी जीभ, तुला पैसे देऊन टाक ना, माझं पैसे घेतलेलं तुझ्या भावाला दिलेलं आहे ना, मी केले ते देवा त्यांना सुखी ठेव. ह्या असल्या माणसाला दलिंद्र्याला ठेवतात ना, ही चुकीचं आहे देवापाशी पण. आणि तू म्हणतोस ना पैसे दिलेलं का सांगायचं, मग घ्यायचं नव्हतंस ना. तू इतका इनामदार झालास, एवढा पैसेवाला झालास का 50,000 रुपये घेऊन तू गाडी घेतलीस? आणि दुसरी गोष्ट, घराचा ताळा तोडलास का? त्यातले दागिने वगैरे जे पण होतं माझं माझ्या माझ्या बहिणीचं, बहीण आहे म्हणून मी लपून दिलेलं काय पण ते पण तू घेऊन गेला. दुसरी गोष्ट, जेव्हा उमरजला आला त्याला ह्याला पैसे दिलं होतं म्हणजे वाट खर्चीला. मी हे का बोलले की बाबानो, हे जर मी दादूच्या करुणाचं पैसे घेतलं नाही ना आजपर्यंत, मी चांगल्यासाठी यांना फोन करते की ओळख ठेवा. आणि मग चुलता आला तरी पण मी पैसे दिलं. हे माझं होतं वाक्य, म्हणजे वाट खर्चीला गरीब लोक आहे, तू स्वतः म्हणला होतास ना. मग ह्यात काय वाईट झालं? तुम्ही अख्ख्या गावाला सांगणार. अरे अख्ख्या गावाला सांगणार म्हणजे मी सांगणार माझी फॅमिली आहे. मग तुला एवढी झळा, एवढी पैसे आहेत, तू घ्यायचं नव्हतं होत ना त्यावेळी. तू म्हणायचं होतं नो नो नाही नाही, काय करायला आला होता? एक सिग्नेचर, तुझी सिग्नेचरची गरजच नव्हती, तुझी गरजच नव्हती. काय काय घेतलीस तू? मला लाखो रुपये दिलंस, 1000 रुपये, 5,000, आणि एवढा म्हणतोयस दलिंद्रिया दिप्या, तू काय केलंयस? माझ्या भावाला काय करतोस? संत्याला काय फोन लावून संतोषला काय सांगतोस? ती दीपक ही करत तुझ्या बहिणीला मी पैसे देऊन टाकले. कशाचं रे पैसे? तुला मी ऑडिओ क्लिप आहे, मी का क्लिप लावेन पुढच्या ह्याच्यामध्ये. तर संतोषला फोन लावलं, मी लावलं संतोषला, मला तुम्ही कसलं पैसे दिले? संतोषला काय सांगितलं? कसलं नाही, नाही पैसे कसलं दिलं. मग तुम्ही म्हणलाय वाटतं संतोषला पैसे दिले तुझ्या बहिणीला म्हणून. हे का दलिंद्र, हे 3,000 काय 10,000 रुपये मला दिलेत म्हणून हे सांगितलंय वाटतं संतोषला. ह्या दलिंद्र्याची मग ऑडिओ क्लिप मी ही केली रेकॉर्डिंग. मी कुठं पैसे तुम्हाला दिले, मला तुम्ही कुठं दिलं होतं, कशाचं पैसे मी मागितलेलं हे सांगा. हे मी बोलले. तर हे म्हणले कसलं नाही पैसे. मी म्हटलं आजपर्यंत तुमच्यापासून एक रुपया घेतलाय का? नाही. तो ऑडिओ क्लिप आहे माझ्यापाशी, तुम्हाला दाखवते. तर माझ्या भावाला पण परस्पर फोन लावून सांगतो की तुझ्या बहिणीनं माझ्याकडून पैसे घेतले. बघा कधी, वर्षापूर्वी जेव्हा भांडणं सुरू होती त्यावेळी संतोषला सांगतोय. तर मी आता विचारलं, संतोष कॉन्फरन्समध्ये होता. संतोष म्हटला तू पैसे घेतलाय म्हटलाय. मी विचारलं, म्हणतो नाही, कसलं पैसे, कशाचं पैसे तुम्हाला देऊ मी, असं म्हणतंय. तर दरिंद्रिया एवढं तुला माज आलाय वे, कोर्टात केस टाकली, माझ्या नवऱ्याची नोकरी घालवतोय, पुरगीला माघारी घेऊन चाललायस वे. आण पोट भरून खा, जेवढं अवकात आहे तेवढीच जबान खोल असं, आणि जेवढंच तुझं पाय पसरतंय तेवढंच पसरव. थोडं पसरवलं ना त्याला आणि पंख आलीस तर उड उड, तुझे पंख कापायला दिप्या, तुझे पंख कापायला वेळ लागणार नाही. कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये पण क्लिप जाऊन दाखव, पोलिसाला पण माहित आहे ही बायका भडकली. माझ्या नवऱ्याला म्हणतोस वे की तू काय काय बोलणार माझ्या दिरापाशी? आता सगळे क्लिप आहेत माझ्यापाशी, ऑडिओ क्लिप आलेली आहे. दिरापाशी बोललास काय गरज आहे रे? तुझा काय संबंध आहे त्यांच्याशी बोलायचं? माझ्याशी बोल ना, काय माझ्या मिस्टरांशी बोल ना. जी तू म्हणतोस की नोकरी घालवणार, ऑडिओ क्लिप आहे माझ्या दिराची, तू दिराबरोबर बोललेली. आणि काय म्हणतोस नोकरी घालवीन? तू दिलास वे, मुख्यमंत्री लागून गेलास वे. कोणी तुझ्या खानदानने दिली का माझ्या नवऱ्याला नोकरी? आणि ती कोण आहे? तुझी मुलगी आहे का? ये की नुसतं तुझ्या दरवाजात माझ्या याची पण लायकी नाही, माझ्या दरवाजात येऊन माझी भावाची मुलगी म्हण. इतक्या दिवस झोपला होतास का? झोपला होतास का?
किती म्हणायचं, ह्यो माणूस का माझ्या बहिणीला पिडून काढलेला? चोर आहेस तू, चोर. शिव हिंगणघाटातला चोर आहेस, ही सगळ्याला माहीत आहे. आणि तू कसा आहेस नाही, लहान मुलांना मोठ्या माणसाला ही सगळ्याला माहीत आहे. एवढं तुमच्यापाशी पैसा आहे तर कधी म्हणला का माझ्या बहिणीला एवढा मी तडफडून दाखवत होतो तेव्हा कधी म्हणला का काही पैसे पाहुणं? कधी येऊन रडत होती, या मला भेटायला, त्यांना बोलवा, कोण आला नाही. आणि दुसरी गोष्ट, भाव तुझा जेव्हा आम्ही घालत होतो, मी दिलेले आहेत, माझ्या मिस्टरांनी पैसे दिलेले आहेत, तू बोलतोय तर तुझी एवढी अवकात आहे पैशाची तर का घेतले माझ्या नवऱ्याचा पैसे? फेक. जेवढे पैसे 5.5 का 6 लाख रुपये माझ्या नवऱ्याने दिलेले आहेत तुझ्या भावाला करोनामध्ये, एक नाही एक रुपया मी माझ्या बहिणीचं म्हणत नाही. तुझं तू म्हणतोयस ना तर तुझा भाव आहे म्हणून, तो माझा भाव माझ्यापेक्षा मोठा होता, लहान होता, नात्यानं लहान होता पण वयानं मोठा होता, पण मी भाव मानते. तू तर मानत नाही दलिंद्रिया, तर तू भाव म्हणतोय ना, टाक मग पैसे एवढी आहेत तर. तुझी इतकी ऐपत झाली, इतकी औकात झाली तर टाक ना. आणि फोन उचल, दम असला ना फोन उचल आणि हा व्हिडिओ क्लिप घेऊन जा, तुला जायचंय तिथं कोर्टात म्हणतोयस ना, उद्याच बोलाव तुझ्या गावातल्या माणसासोबत. आलीच बघ गावातली माणसं कोण आहे. हे जे अवकात नाही तुम्हाला माहित आहे ना, राजश्रीच्या दिराची बिलकुल अवकात नाही. म्हणतोय की मला गावात माझ्या दिराला ऑडिओ क्लिप आहे, आमच्या गावातली सगळी एकत्र झाली, आमची मुलगी आम्हाला पाहिजे, त्याच्या नवऱ्याची नोकरी घालवीन तुमच्या भावाची, कारण का पैसे पैसे दिलं म्हणून वाट खर्चीला त्याला राग आला. एवढी अवकात आहे तर देऊन टाक ना पैसे दुसऱ्याचं घेतलेलं. तू कधी आला होतास, कधी दिलं होतास, काय त्या मुलीला कशी बरी आहे का नाही बघितलंस का? मी व्हिडिओमध्ये तुझं चांगलं दाखवते म्हणलं राहून दे जाऊ दे म्हणून काय चांगलं वे तरी कमेंट आलेत मला, ताई ह्याच माणसानं राजश्रीला लई ग त्रास दिल्याला, तू कशीच गोड बोलू शकतेस, कारण असू दे म्हणून मी झाकत होती. हा माझ्या बहिणीला जेव्हा लग्न करून दिलं ना तेव्हाच तुमच्या गावातल्या बायकांनी म्हटल्या होत्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या, ह्या घरात लग्न का केलंस पोरे, आई बाप झोपली होती का, मुलगा चांगला आहे म्हणून आम्ही करून दिलंय म्हणून असं म्हणलेलो. तुझ्या तोंडाकडे नव्हतं करून दिलेलं बघून, जो आलायस तू माझ्या मुलगीला म्हणून, इतक्या दिवस झोपला होतास का? सगळीच म्हणलेली आसपासच्या म्हाताऱ्या पूर्ण म्हणत होत्या ह्यांच्या घरात काय बघितलंय म्हणून ह्या मुलीचं लग्न करून दिलंय, फक्त दादूचं तोंड बघून दिलेलं. तुमच्याबद्दल त्या दादूनं काय काय करामत सांगितलेली हे तुला पण सांगितलेलं आहे मी, की दादून असं सांगायचं मग म्हणून आम्ही तुला राजश्रीला दादूशी लग्न करून दिलेलं आहे. का माझ्या बहिणीला रिश्ते नव्हते का? बिना आई बापाच्या मुलाला चांगलं व्हावं म्हणून आम्ही करून दिलेलं. तुमची कधीच अवकात तुम्ही विचार तुझं करून दिलंच नव्हतं आणि तुझा अधिकार नाही. जागा जमीन म्हणतोस ना, जे पण आहे नाव नोंदणी कर म्हटलं की तुझी मिरची लागली रे तुला. आ तुझा काही अधिकार नाही नाव नोंदणी. तुझी बायको म्हणली होती ना जेव्हा राजश्री डिलिव्हरी झाली शिजर, त्या दिवशी तुम्ही भेटायला बोलवलं तुम्हाला, त्यांनी गेला तर राजश्री झोपेतच म्हणली, शिजर झालं होतं ऑपरेशन, तेव्हा म्हणली गाय एवढ्या मुलीचं थोडं नाव गायत्री म्हणून नोंद करा. कशाला नोंद करायची असती? तुझीच बायको म्हणला तर तू पण म्हणला होता ना हॉस्पिटलमध्ये, ती सुद्धा ऑडिओ क्लिप आहे. कशाला नोंद करायची असती, कशाला करायची, पुरगी आहे ती.
पोरगी आहे तुम्ही, तुमचं पण एक मुलगा आहे ना, त्याला पण असं बोला ना तुम्ही. तुझ्या मुलाला तर मी तुझ्या संकेतला, तुझ्या मुलाला माझा भाव आणि मुलगा समजून तुला तर उमरजमध्ये तू म्हटला होतास ना दुकान काढून द्या, तर दुकान काढायला तयार झालेलो की रे. किती दलिंद्र आहे माणूस, म्हणतो गायूला नेणार, सोडून द्या, सोडून दे. ती चिचुका नाही, भाजीपाला नाही. तुझ्यासारख्या दलिंद्र्यापाशी तुझा विश्वास तुझा भावच करत नव्हता, मी करीन वय तुझा विश्वास. तू अवकात आहे का तुझी विश्वास करणार? पुऱ्या गावात ह्या थुतुई आहे ही दीपक आप्पासू मोहिते. तुझ्याला तुला सांगते तुझं नाव घेऊन, तर ह्या पुऱ्या गावात ह्या माणसाची थुतू आहे. तू काय 4 दिवस त्या ग्रामपंचायतीत माणसातनी बसून जादा फडफडू नकोस. आणि जी माणसं तुला साथ देत असतील त्याला टक्कर द्यायला रेडी आहे, आणि तू रेडी राहा आणि तू दिल्लीत याची तुझी तयारी सुरू कर. आणि माझी चालू आहे. माझ्या मुलीचं नाव कसं लावायचं काय नाही लावायचं त्याच्या आईबापाचं आहे, तू सांगून चालणार नाही. कोणी गावातलं गावाला विचारते की तुमच्या भावाला वहिनीला, वहिनीला आणि भावाला मरून जावा म्हणून नवस्कर म्हणून तुमच्या गावातल्यांनी सांगितलं होतं का असं म्हणून विचारते की तुम्ही शिकवलं होतं का दीप्याला म्हणून? आणि पुरगीला असं हे करा तसं करा आणि पुरगीला 50,000 त्याचा भाव वारून जावा व त्याच्या नावाचा 50,000 रुपये तू घे म्हणून तुम्ही शिकवलं होतं का? हे सर्व विचारते. चोरून घेऊन गाडी घेऊन फिरतोयस. हरामी म्हणायचं, दलिंद्रा नीच काय म्हणायचं ह्या असं अशा माणसाला? म्हणजे मला काय नाव ह्याच्यातलं सुचना. मग लालची म्हणायचं काय म्हणायचं? अरे मी म्हणते ना, माझ्या आईबापानं मुलीबद्दल बोलले ना, मी दिलेलं सुद्धा काढलेलं आहे. कारण का एवढं देऊन माझ्या आईबाप बोल ना तर या मुलीला कसं सांभाळणार म्हणून मी आईबापाला सुद्धा माझ्या भावाला सुद्धा ही केलेलं आहे. तर तू कोण आहेस? तू कुठल्या खेतची मुली आहेस? कुठल्या रानाचं कोपरा आहेस तू? आ तू शिकवणारा पोट भरून खा आणि परत माझ्या मुलगीकडे डोळं उचलून बघ. तुझ्या भावाची मुलगी एवढी कळते तर 3 वर्षाची झाली, आजपर्यंत नाव नोंदलेस का? किती वेळा बोंबलू मोबाईलवरनं की नाव नोंद करा. हो केली की, केली की, खोटं बोलतोयस वय. आणि आता तुला लवकरच कळ, तुला लवकरच कळल लवकर दिल्लीलाच पोचाय, पोलिसाची गाडी येणार आहे. आणि जे पण ह्या दीप्याला, दीपक आपासू मोहिते दीप्याला जे पण हिंगणगाद्यामधले तुम्ही मदत करताय त्यांचा परिणाम पण खूप वाईट होणार आहे. 3 वर्षानंतर हा माणूस आता म्हणतोय मी पुरगीला आणणार आहे. का रे? आता तुला डोळे उघडले वे, आता डोळे उघडले वे तुला? मोठी झाली मुलगी, मुलगी तर जेव्हा ती आजारी पडत होती त्याला रोज एका दिवसात 10 वेळा त्याला हॉस्पिटलमध्ये माझे आईबाप नेत होते. मी इकडे घेऊन आले, एक दिवस म्हणला नाही पुरगीला कुठं नेत आहे, पुरगी माझ्या भावाची मुलगी आहे, त्याला काय कमी जास्त होतंय का, आणा इकडं, आम्ही पण आहे. कधी तुम्ही तरी आला, तू तरी आलास का? हरामी तुझ्या खानदानमधलं कोण आलंय का? आज तू माझी मुलगी म्हणतोयस ना, अवकात आहे ना, फोन करून ये मला. फोन माझा उचल नाही तर फोन उचल, कुणी बी उचलायचा माझा फोन. हा कधी विचारलं नाही एवढी आजारी पडली इतकं केलं तेव्हा विचारलं नाही. आज मुलगी तुला आठवली वे?
तुला आठवली व्हय मुलगी? तुझी बघ अवस्था काय करणार आहे मुलगी. आणि काय त्याच्यात जर बापाच्या अधिकारावर तुझा एवढासा, तू नीच निर्लज्ज दलिंद्र आणि तू ही आहेस लालची, तुझा डोळा एवढासा असेल ना, त्या डोळ्यात पण का नाही बघण्याच्या लायकीचा पण ठेवणार नाही तुला, ठीक आहे? तुला वाटत असेल सोडत असेल मी, आहे कधीच नाही. तिची ती येईल, तिची ती बघल, त्याच्या आधी काय करायचं ती पण ठरवलंय आपण, ठीक आहे? त्याच्या आधी काय करायचं ना ती पण ठरवलंय. आणि या दिल्लीला कोर्ट कचेरी तुला लय आवड झाली आहे ना भावा, मुला बाळा, भावा मुला बाळा, तुला काही म्हण, आज तू कुठेही जा घेऊन माझा व्हिडिओ, मला काही फरक पडत नाही. मी विचारते पोलिसांना, सगळं बोलून झालंय, तुझ्या विट्यातल्या पोलिसांना बोलून झालंय, फक्त तू बोलतोस ना सरपंच इंद्रा. माझ्या मोबाईलमधली का नाही जागा संपली आणि फुल झालाय माझा मोबाईलमध्ये, जागाच नाही रेकॉर्डिंगसाठी, व्हिडिओ डिलीट करून दुबारा बनवते. हे दलिंद्र म्हणतोय की माझ्या गावातली खूप सारे लोक आहेत, त्या लोकांना पण रेडी कर, आणि तुझ्या गावातली कोण कोण आहेत, काय काय आहेत, तुझ्यावर किती थुकते ती पण माहीत आम्हाला, तुझ्या औकात किती आहे तू विचारू नकोस, तू सांगू नकोस, कोण कोण बोलवत नाही तुला, तुझी औकात तेवढीच आहे, त्यामुळं तू मला शिकवू नको. आणि तुला जे साथ देणार आहेत त्यांना रेडी कर आणि तिथं कोर्टात मला बोलव, मी येते, आणि जिथं मी बोलवते ना त्यांना घेऊन ये, ठीक आहे? आणि माझ्या दिराला फोन करायची गरज नाही, मी आहे, माझ्या मिस्टरांना कर. तुझी मी सांगते, माझ्या मुलीला घेऊन जाणार, जी त्यांच्या आईबापाबरोबर केले ना नवस करून त्यांना मारलंयस आणि त्यांचं सगळं चोरून घेऊन गेलायस ना, ते पण भरपाई भरायला रेडी राहा. आणि त्यांना करणी बाधा करून काळा जादवडांना रोज करत असतोस की ती तुझी करणी बाधा तुझी आता काढते झाडते करणी बाबा, बाबाला आणते, मोठ्या बाबाला, दिल्लीतला बाबा बसलाय कोर्टात, दिल्लीत जज बाबा बसलाय तुझ्यासाठी कोर्टात, तुला झाडल बघ आता, तुझी करणी बाधा चांगलीच निघल. तुझा पैसे घ्यायची एवढी तुला ओढ लागली तर देऊन टाकायचं, लय खर्च केलंय मी, सगळं पैसा तर मीच पाठवला, माझ्या मिस्टरांनीच पाठवलाय ना दादूला हॉस्पिटलला. तर आज ती गेल्यानंतर रोज काढत असतो. त्या दिवशी पण म्हणतो का राजे, मी म्हणलं गायीकडून वसूल करतोस का म्हणलंय त्याला, ती म्हणतोय आम्ही पैसा नाही घातला का दादूला पैसा, राजश्रीनं माधुरीताईंच्या लाईव्हवर बोलून गेली की किती दिलेत. आम्ही बोललो की खोटं वाटेल, राजश्रीचं ऑलरेडी सोशल मीडियानं बघितलेलं आहे किती तुम्ही दिलेलं आहे, हातापाया पडून आमच्यात संपली त्यावेळी तुम्हाला थोडं मागितलं तर तू काय लपला होतास गावात जाऊन, माझी मसर आहेत गुरं आहेत, झोपला होतास घरात, तुझ्या गावातल्या माणसाचा पण फोन आला, अहो दीपक झोपला येऊन घरात, एवढे कशाला र हे असं करतोय जिंदगी तुझी कशाला, आम्हाला हे जी नाही लालचा नाही, तू लालची एक नंबरचा आहे, सर्वांना माहीत होतं. दादू तर हजार वेळा बोललेलं की दीपक दादा आमचं लय लालची आहेत. तर चला तुमचे राय मांडा, कोर्टात घातलेली आहे केस त्यानं, म्हणतो कोर्टात नेतो, माझ्या नवऱ्याची नोकरी बघा, माझ्या नवऱ्याची तो नोकरी घालवणार, आणि दुसरी गोष्ट तो माझ्या भावाची पोरगी म्हणून नेणार, तू ये, तू ने माझ्या नवऱ्याची नोकरी घालव, वेट करते तुझी मी, ठीक आहे. आणि तू लवकरच पाय नवरी बनून का नाही, नवरी बनून दिल्लीला पोच हात जोडून. तुला पोचायला होते, तुला पाया पडूनच पाया पडायला होते दिल्लीत. दिल्लीची शेअर करायला होते तुला. कुणाला? दीपक आप्पासू मोहिते, राहणार हिंगणगादे. तुझा हजार वेळा नाव घेते, मला काही फरक पडत नाही. तुला माहीत आहे दिप्या, तू ये.